आज आपण साबुदाणाचे वाफेवरचे पापड बघणार आहोत. अगदी करायला सोपे आणि तेवढेच 3 पट फुलणारे असे हे पापड आहेत. हे साबुदाणा पापड 2 वाटी साबुदाण्यामध्येच कमीत कमी 50 ते 60 पापड तयार होतात आणि आज आपण एका वेळीस 25 पापड कसे करायचे ते बघणार आहोत. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर इथं मी 2 वाट्या साबुदाणा घेत आहे. आता साबुदाणा आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे पळी पापड वगैरे करताना जसा भिजत घालतो त्याप्रमाणेच आपल्याला इथं भिजत घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, अगदी बोटाला लागेल एवढंच वरती यावं पाणी, एवढं आपल्याला भिजत घालायचं आहे. हे तुम्ही रात्रभर भिजत घातलं तरी पण चालेल किंवा कमीत कमी 5 ते 6 तास भिजत घातला तरी पण चालेल. आता इथं मी रात्री हा भिजत घातलेला आहे. सकाळी उठून बघते तर साबुदाणा मस्त भिजला गेलेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे. असाच आपल्याला साबुदाणा हवा आहे. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी राहता कामा नये, नाहीतर मग त्याचे वाफेवरचे पापड आहेत ते आपले एकसारखे होणार नाहीत. आता इथं बघू शकता साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथं मी प्लेन हे साबुदाणा पापड करणार आहे. तुम्हाला याऐवजी कलरचे करायचे असेल तर ह्यात आपण कलर घालू शकतो. कुठलाही फूड कलर तुम्ही इथं वापरला तरी पण चालेल. मीठ घातल्यानंतर सर्व साबुदाणा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ आहे ते प्रत्येक साबुदाणाला लागलं पाहिजे. जास्त मिठाचा वापर करू नका. आता हे आपण इडली पात्रामध्ये करणार आहोत. तर इडली पात्राला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. अगदी थोडं लावून घ्यायचं आहे आणि हे प्रत्येक वेळा लावायची गरज नाही. जेव्हा आपण पहिल्यांदा हे पापड करणार आहोत तेव्हाच साच्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे, जेणेकरून हे साबुदाणा आहे ते खालती साच्याला चिकटायला नको यासाठी. आता एक एक चमचा घेऊन हा आपल्याला साबुदाणा साच्यामध्ये पसरून घ्यायचा आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे. एका वेळी साबुदाणाचे हे 20 ते 25 पापड तयार होतात आणि 10 मिनिटाची फक्त वाफ द्यायची आहे. याप्रमाणे हे साबुदाणा आहे ते साच्यामध्ये आपण पसरून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला साबुदाणा पसरून घ्यायचे आहेत. जास्त एकावर एक थर लावू नका, नाहीतर मग ते वाळायला खूप वेळ लागतो. एक सिंगल लेअरच आपल्याला ह्याला पसरून घ्यायचा आहे आणि हातानं आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे.
याप्रमाणे हे सर्व साचे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. हे करतानाच मी इडलीचा कुकर आहे तो पाणी ठेवून गरम करायला घेतलेला आहे. गरम पाण्यातच हे आपल्याला घालायचं आहे. इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे स्टँड ठेवून आपल्याला मोजून 10 ते 12 मिनिटंच वाफ द्यायची आहे. मीडियम टू लो गॅसवर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता एक दुसरी पद्धत दाखवते. आता एका मीडियम साईजचं ताट घ्यायचं आहे. ताटाला पण हलकंसं तेल वापरायचं आहे. जास्त तेलाचा वापर करू नका, नाहीतर मग ते वाळल्यानंतर तेलाचा जरासा उग्र वास येतो म्हणून. आज आपण इथं बांगड्यांचा वापर करून पण हे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहोत. तर एक आपल्याला जी नेहमी घरात बांगडी असते ती बांगडी आपल्याला याप्रमाणे सेट करून घ्यायची आहे. जवळजवळ घेऊ नका, थोडंसं अंतर ठेवून ही बांगडी आपल्याला सेट करून घ्यायची आहे. आता त्या बांगडीच्या मधोमध आपल्याला हे साबुदाणा आहे ते पसरून घ्यायचे आहेत. याप्रमाणे केलं तर त्याला आकार पण खूप छान येतो. पूर्वी आपल्याला डब्यांची टोपणं किंवा झाकणं असतात ती गोळा करायला लागायची, तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही केला तर हे पटकन होतात. एका ताटामध्ये कमीत कमी 7 ते 8 आपल्याला हे पापड तयार होतात. याप्रमाणे मी हे सर्व साबुदाणा सेट करून घेते. आता हे सर्व साबुदाणा सेट करून झाल्यावर हळूवारपणे आपल्याला ही बांगडी उचलून घ्यायची आहे. म्हणजे अगदी गोलाकार ह्या पापडाला आकार येतो. याप्रमाणे हे सर्व बांगड्या आपण इथं काढून घेणार आहोत. आता हे करत असतानाच मी एका कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे. ह्याला आता आपण जशी मोदकाला वगैरे स्टीम देतो त्याप्रमाणे इथं आपल्याला ही स्टीम द्यायची आहे. ह्याला पण कमीत कमी 10 ते 12 मिनटं आपल्याला स्टीम द्यायची आहे. आता इथं बघू शकता कुकरचं 10 मिनटं झालेली आहेत. हे छान ट्रान्सपरंट झालेले आहेत. जोपर्यंत ट्रान्सपरंट साबुदाणा होत नाही तोपर्यंत आपल्याला वाफ द्यायची आहे. आता हे आपल्याला थोडंसं हलकं कोमट झालं की सुरी किंवा चमच्याच्या साहाय्यानं हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता सहजपणे निघतात हे. आता इथं मी प्लॅस्टिकचा कागद आहे तो घालून घेतलेला आहे. तर त्याच्यावर आपल्याला हे पापड आहेत ते घालून घ्यायचे आहेत. हाताने काढले तरी पण हे सहज निघतात. याप्रमाणे सर्व पापड आपण पसरून घ्यायचे आहेत. आता इथले ताटातले पण साबुदाणा पापड तयार झालेले आहेत. हे पण आपण पहिल्यांदा सुरीच्या साहाय्यानं डिमोल्ड करून मग आपल्याला हे पसरून घ्यायचे आहेत. अगदी सहज निघतात आणि बघू शकता हे पण ट्रान्सपरंट झालेले आहेत साबुदाणा. पहिल्यांदा आपल्याला हे घरातच वाळवून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला हे उन्हात 2 दिवस छान कडक वाळवून घ्यायचे आहेत.
साधारण मला 3 दिवस हे पापड वाळवायसाठी वेळ लागलेला आहे. उन्हात वाळवलं तर अगदी 2 दिवसात हे छान वाळले जातात, अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. आता इथं मी तळूनसुद्धा दाखवते. कढईमध्ये तेल पहिल्यांदा आहे ते आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता टाकल्या टाकल्या पापड छान असा पांढरा शुभ्र फुलला गेलेला आहे, अगदी 3 पट फुलला गेलेला आहे. करायला खूप सोपं आणि तेवढेच खायला अप्रतिम लागतात आणि दिसायला पण अगदी मोत्यासारखे छान फुलले गेलेले आहेत. उपवासाला चालणारे आणि हे पांढरे शुभ्र असे 3 पट फुलणारे पापड कसे करायचे, तर कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. आणि इथं बघा अगदी छान खुसखुशीत झालेले आहेत, बघू शकता किती छान फुलले गेलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा. Thank you.